नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही पोलीस भरतीमध्ये विचारलेले महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर चला सुरू करूया. तर पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्राचे नागपूर विभागात डॅश जिल्ह्यांचा समावेश आहे. महाराष्ट्राच्या नागपूर विभागात डॅश जिल्ह्यांचा समावेश आहे. मित्रांनो, मी 2-3 सेकंद थांबेल, तुम्ही तुमचा आन्सर कमेंट करू शकतात, जेणेकरून तुमची रिव्हिजन होईल. तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, 6. पुढचा प्रश्न, पदाधिकारी शहरी संस्था यांचे खालीलपैकी कोणती जोडी योग्य आहे? तर पहिला आहे महापौर तेजा महानगरपालिका, उपमहापौर नगर परिषद. तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, केवळ पहिला बरोबर आहे. तर महापौर याला महानगरपालिका आणि नगराध्यक्ष याला नगर परिषद असते. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राच्या कोणत्या विभागात कमीत कमी खनिज धारण हे क्षेत्रात आढळतात? महाराष्ट्राच्या कोणत्या विभागात कमीत कमी खनिज धारण क्षेत्र आढळतात? याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, नाशिक. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? वारली जमाती महाराष्ट्रातील ठाणे, नाशिक आणि धुळे या जिल्ह्यात पसरलेले आहेत. दुसरा आहे, वारली हे नैसर्गिक उपासक आहे आणि त्याचे वनजीवनाबद्दल खूप आदर आहे. तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, 1 आणि 2 हे दोन्ही योग्य आहे. पुढचा प्रश्न, भारतात राष्ट्रीय लोकसंख्या धोरण कोणत्या वर्षी तयार करण्यात आले होते? भारतात राष्ट्रीय लोकसंख्या धोरण कोणत्या वर्षी तयार करण्यात आले होते? याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, 2000. पुढचा प्रश्न, तुगलक घराण्याची सुरुवात कोणत्या वर्षापासून झाली? तुगलक घराण्याची सुरुवात कोणत्या वर्षापासून झाली? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 1320. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणाला भारतीय चित्रपटाचे जनक म्हणून ओळखले जाते? खालीलपैकी कोणाला भारतीय चित्रपटाचे जनक म्हणून ओळखले जाते?
याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, धोंडीराज गोविंद फाळके. यांचा जन्म त्र्यंबकेश्वर, नाशिक येथे झालेला आहे आणि पहिला चित्रपट राजा हरिसिंग होतं. पुढचा प्रश्न, दलितांसाठी पंढरपूर येथे डॅशचे दरवाजे उघडण्यासाठी साने गुरुजींनी आमरण उपोषण केले होते. दलितांसाठी पंढरपूर येथे डॅशचे दरवाजे उघडण्यासाठी साने गुरुजींनी आमरण उपोषण केले होते. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, विठ्ठल मंदिर. पुढचा प्रश्न, बँकिंगमध्ये IFSCचे पूर्ण स्वरूप काय आहे? बँकिंगमध्ये IFSC चे पूर्ण स्वरूप काय आहे? याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, इंडियन फायनान्शियल सिस्टीम कोड. पुढचा प्रश्न, प्रशासनात सक्रिय भूमिका बजावणारे नूरजहाँ डॅश यांची पत्नी होती. प्रशासनात सक्रिय भूमिका बजावणारे नूरजहाँ डॅश यांची पत्नी होती. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, जहांगीर. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेचे खालीलपैकी कोणते अनुच्छेद अल्पसंख्याकांना शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचे आणि चालवण्याचे अधिकार देतो? भारतीय राज्यघटनेचा खालीलपैकी कोणते अनुच्छेद अल्पसंख्याकांना शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा आणि चालवण्याचा अधिकार देतो? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, अनुच्छेद 30. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून भारतीय राज्यघटनेने अर्धसंघीय सरकारची कल्पना, एक मजबूत केंद्र सरकार असलेली संघराज्य व्यवस्था घेतली आहे? खालीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून भारतीय राज्यघटनेने अर्धसंघीय सरकारची कल्पना, एक मजबूत केंद्र सरकार असलेली संघराज्य व्यवस्था घेतलेली आहे? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, कॅनडा. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यात सरहुल उत्सव साजरा केला जातो? खालीलपैकी कोणत्या राज्यात सरहुल उत्सव साजरा केला जातो? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, पंजाब. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी ही महानदीची उपनदी आहे जी महाराष्ट्र राज्याशी संबंधित आहे?
खालीलपैकी कोणती नदी ही महानंद नदीची उपनदी आहे जी महाराष्ट्र राज्याशी संबंधित आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, Shivnath. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.